विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा आपला गणित विषयाचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये आपण पहिला घटक म्हणजेच संख्या आणि संख्या पद्धती हा अभ्यासणार आहोत. हा घटक अभ्यासताना आपण यातील संकल्पना वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, कारण घटक जरी एक असला तरी त्यात अनेक संकल्पना आहेत आणि या संकल्पनेवर आधारित असणारी उदाहरणं आपल्याला नवोदय परीक्षेमध्ये विचारली जातात. तेव्हा या प्रत्येक संकल्पनेचा आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्या प्रत्येक संकल्पनेवर आधारित काही उदाहरणंसुद्धा सोडवणार आहोत. ठीक आहे, तर मग या पद्धतीनं आपण या घटकाची, या विषयाची तयारी करणार आहोत. आणि या व्हिडिओमध्ये केवळ संकल्पनाच नाही समजून घेणार, तर त्यासोबतच मागील काही वर्षी नवोदय विद्यालयाच्या परीक्षेमध्ये कोणत्या प्रकारची उदाहरणं त्या दिवशीच्या संकल्पनेवर आलेली आहेत ती उदाहरणंसुद्धा सोडवणार आहोत. तसेच व्हिडिओ संपल्यानंतर जे काही संकल्पना आपण समजून घेतल्या, ज्यावर आधारित उदाहरणं आपण सोडवली, त्याच प्रकारची उदाहरणं सरावासाठी सुद्धा तुम्हाला दिली जाणार आहे, जेणेकरून या संकल्पना तुमच्यासाठी स्पष्ट होतील, त्यातील उदाहरणं सोडवण्याचा सरावसुद्धा होईल आणि याच पद्धतीनं आपण नवोदय विद्यालयाच्या प्रवेशासाठी एक पाऊल पुढे टाकणार आहोत. चला तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत.
आज आपण काय शिकणार आहोत? पहिला मुद्दा असणार आहे आपला संख्या म्हणजे काय, दुसरा मुद्दा असेल दर्शनी किंमत म्हणजे काय, तिसरा मुद्दा आपण अभ्यासणार आहोत स्थानिक किंमत म्हणजे काय. या स्थानिक किमतीच्या अंतर्गत आपण संख्या वाचन, संख्यांचा लहान मोठेपणा, चढता उतरता क्रम या मुद्द्यांविषयी सुद्धा बोलणार आहोत. या तीनही बाबी समजून घेतल्यानंतर आपण नवोदयच्या परीक्षेमध्ये या तीन मुद्द्यांविषयी कशा प्रकारची उदाहरणे येऊ शकतात अशा काही उदाहरणांचा सराव करणार आहोत, ती उदाहरणं समजून घेणार आहोत. ठीक आहे, तर या तीनही गोष्टी व्यवस्थित समजण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि हा पहिल्या धड्याचा, पहिल्या घटकाचा भाग 1 असणारा व्हिडिओ आहे. ठीक आहे, त्यानंतरचे पुढचे भाग असतील. तर चला सुरुवात करूया पहिल्या घटकाच्या भाग 1 या व्हिडिओला. पहिला मुद्दा काय घेतोय आपण या ठिकाणी, संख्या म्हणजे काय. तर पहा, संख्या म्हणजे मोजणीसाठी वापरली जाणारी चिन्ह. मग काय मोजायचं इथं, कशाची मोजणी करायची आहे, तर वस्तूंची असेल, प्राण्यांची असेल, ठिकाणांची असेल, एखाद्या वस्तूच्या क्षेत्रफळाची असेल, अशा कोणत्याही मोजणीसाठी जी चिन्ह वापरली जातात त्याला संख्या म्हणतात. पूर्वीच्या काळी म्हणजे जेव्हा भाषेचा शोध लागला नव्हता, लिपीचा शोध लागला नव्हता, त्यावेळेस काय केलं जायचं की त्याच प्रमाणामध्ये वस्तू वापरल्या जायच्या. उदाहरणार्थ 3 झाडं एखाद्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आहेत, ठीक आहे, आणि ही आंब्याची झाडं आहेत आणि त्याला ही नोंद ठेवायची की आपल्याकडे 3 आंब्याची झाडं आहेत. तर मग काय केलं जायचं, 3 छोटे छोटे खडे एखाद्या कपड्यामध्ये बांधून ठेवले जायचे आणि सांगितलं जायचं की एवढे आमच्याकडे झाडं आहेत. ही कधीची परिस्थिती, भाषा आणि लिपीचा शोध लागण्यापूर्वी. मग हळूहळू माणसाने भाषेचा, लिपीचा शोध लावला त्याच्या गरजेनुसार आणि मग याच झाडाच्या संख्येला मोजणी झाल्यानंतर वेगवेगळी संख्या चिन्ह आली. उदाहरणार्थ मराठी भाषेचा विचार केला तर 3 झाडे सांगताना काय केलं जाणार, 3 ह्या पद्धतीने लिहिले जाणार. इंग्रजी भाषेचा शोध लागला तेव्हा 3 ह्या पद्धतीने लिहिले जाणार आणि रोमन संख्येमध्ये जर विचार केला तर या पद्धतीने 3 लिहिले जायचे. हे कधी झालं, भाषेचा लिपीचा शोध लागल्यानंतर. आणि या चिन्हांना काय म्हटलं जातं मग, संख्या किंवा अंक असं म्हटलं जातं. ठीक आहे, मुद्दा लक्षात आला पहिला.
यामध्ये दुसरा महत्वाचा भाग काय आहे पहा, एकूण 0 ते 9 असे अंक आहेत 10 आणि या सर्व 10 अंकांपासून जगातील सर्व संख्यांची निर्मिती होते. किती अंक आहेत? एकूण 10 अंक आहेत. कोणकोणते? शून्यापासून सुरू होणार, 0, 1, 2, 3 या पद्धतीने 9 पर्यंत. आणि या 10 अंकांचा उपयोग करून जगातील सर्व संख्या तयार होतात. उदाहरणार्थ 5, 12, 389, 4061. या संख्यांकडे जर तुम्ही काळजीपूर्वक पाहिलं तर प्रत्येक संख्येमध्ये 0 ते 9 यापैकीच कोणते ना कोणते अंक आहेत. ठीक आहे, ही गोष्ट लक्षात आली तुमच्या. आणि 0 ते 9 हे अंक आपण इयत्ता पहिली ते आता आपण पाचवी मध्ये आलोय इथपर्यंत ही सर्व अंक, याच्या पुढचे पण अंक अभ्यासलेले आहेत, त्यामुळे हे अंक आपण नक्कीच ओळखू शकतो. मग या दिलेल्या अंकांवरून किंवा त्या दिलेल्या संख्यामध्ये असणाऱ्या अंकाच्या संख्येवरून ही संख्या किती अंकी आहे हे ठरतं. उदाहरणार्थ इथे एकच अंक दिलेला आहे 5 हा, म्हणून ही झाली एक अंकी संख्या. ठीक आहे, जेव्हा आपण 12चा विचार करू तेव्हा इथे 1 आणि 2 ह्या दोन अंक आहेत, म्हणून या संख्येला काय म्हणूया? 2 अंकी संख्या. ठीक आहे, 389चा विचार केला तर इथे 3 अंक आहेत, म्हणून 389 ला काय म्हणावं लागेल? 3 अंकी संख्या. ठीक आहे, याच प्रमाणात 4061 मध्ये 4 अंक आहेत, म्हणून ही किती अंकी संख्या झाली? 4 अंकी संख्या. ओके, तर आपल्याला या तीन गोष्टी लक्षात आल्या इथे. संख्या म्हणजे काय? 0 ते 9 या अंकांपासून सर्व संख्यांची निर्मिती झाली आणि त्यानंतर संख्यातील अंकाच्या संख्येनुसार ती संख्या किती अंकी आहे ते ओळखता येईल. ठीक आहे, पहिला मुद्दा आपला क्लिअर झाला. पुढचा मुद्दा पाहूया. पुढचा मुद्दा काय आहे? दर्शनी किंमत. आता हा शब्द ऐकून तुम्हाला लक्षात आला असेल की आपण नवोदयच्या निमित्ताने गणित शिकताना काही नवीन बाबी पण शिकणार आहोत, त्यातली ही पहिली असू शकते दर्शनी किंमत. काय असते दर्शनी किंमत मग? तर दर्शनी किंमत म्हणजे संख्येतील एखाद्या अंकाचे प्रत्यक्षात असणारे मूल्य किंवा तो अंक स्वतः. याचा अर्थ काय आहे? तर पहा, पहिलं उदाहरण घेऊ आपण. 18 ही संख्या आहे, या संख्येमध्ये 2 अंक आहेत, 1 आणि 8. मग या अंकाचे दर्शनी किंमत काय आहे? 8 ची दर्शनी किंमत आपल्याला व्याख्येत काय सांगितलेली? प्रत्यक्षात दिसणारे मूल्य, म्हणजे तो अंक जो दिसतोय तेच त्याची दर्शनी किंमत. म्हणून 8 ची दर्शनी किंमत किती असेल? 8. 1 ची दर्शनी किंमत किती असेल? 1. लक्षात येतं? दुसरं उदाहरण 21, इथे किती अंक आहे? 2 अंक आहे. मग पहिला अंक आहे 2, तर 2 ची दर्शनी किंमत 2च. दुसरा अंक 1 आहे, 1 ची दर्शनी किंमत 1च. तिसरं उदाहरण 3 अंकी संख्येचं, पहिला अंक 1, 1 ची दर्शनी किंमत 1च, 4 ची दर्शनी किंमत 4च आणि 5 ची दर्शनी किंमत 5च. याचा अर्थ जी संख्या दिसते त्या दिलेल्या संख्येतील जो अंक प्रत्यक्ष दिसतो तीच त्याची दर्शनी किंमत असते. लक्षात येतो मुद्दा तुम्हाला? ठीक आहे. मग या दर्शनी किमतीच्या नंतर आपण पुढचा मुद्दा घेऊया, तो आहे स्थानिक किंमत. मग स्थानिक किंमत म्हणजे काय आहे? तर एखाद्या अंकाच्या एखाद्या संख्येमध्ये असणाऱ्या स्थानावरून त्याची स्थानिक किंमत ठरते. महत्वाचा शब्द काय आला इथे? स्थानावरून. कोणत्या स्थानी तो अंक आहे दिलेल्या संख्येमध्ये त्यावरून त्याची स्थानिक किंमत ठरते.
मग हे स्थान कोणतं असतं? कदाचित तुम्ही चौथीमध्ये शिकले असाल की एखाद्या संख्येमध्ये दिलेल्या अंकाचं स्थान कोणतं असतं, तरी आपण पाहूया हे स्थान कोणते आहे. पहा, स्क्रीनवरती तुम्हाला एक टेबल दिसत असेल. त्या टेबलमध्ये तुम्हाला काही नावं दिसत असतील. ही नावं कशाची आहेत? या स्थानिक किमतींची नावं आहेत. ठीक आहे, पाहूया मग काय आहे. त्या अगोदर एक मुद्दा लक्षात ठेवा. स्थानिक किंमत लक्षात घेताना किंवा शोधत असताना उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे जायचे आपल्याला. कोणत्या बाजूकडून जायचंय? दिलेल्या संख्येच्या उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे. लक्षात येते? उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे. म्हणजे समजा एक संख्या दिली आपल्याला 1 2 3 4 5, ही संख्या दिली. आपण वाचताना कुणीकडून वाचतो? या बाजूने 12,345. परंतु स्थान ठरवत असताना आपण कुठून जायचंय? उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे. लक्षात येतो तुम्हाला रस्ता? ठीक आहे. मग स्थानिक किमतींची नावं काय आहेत ते आपण आधी पाहू. पहिलं स्थान आहे एकक स्थान, त्याच्या डाव्या बाजूला दशक स्थान, त्यानंतर शतक स्थान, त्यानंतर हजार स्थान, त्यानंतर 10,000, त्यानंतर लक्ष, यालाच लाख असं सुद्धा म्हणतात, त्यानंतर 10 लक्ष किंवा 10 लाख, त्यानंतर कोटी आणि त्यापुढे 10 कोटी. अशी डाव्या बाजूला ही स्थानं आणखीन वाढत जातात. परंतु आपण नवोदयच्या दृष्टिकोनातून 10 कोटीपर्यंत घेऊया, कारण नवोदयच्या परीक्षेमध्ये आतापर्यंत 10 लक्षपर्यंतची उदाहरणे विचारलेली आहेत. आपण कोटी किंवा 10 कोटीपर्यंतची संख्या वाचायला शिकलं पाहिजे, त्यांची स्थानं ओळखायला शिकलो पाहिजे. ठीक आहे. तुम्हाला मग या ठिकाणी दिलेल्या संख्येतील अंकांची स्थान किंवा त्या स्थानाचे नाव हे लक्षात आलेले असतील आता. त्यानंतर ते उजव्या बाजूला शोधायचे हे पण लक्षात आलेलं आहे. आता आपण एक प्रत्यक्ष उदाहरण घेऊन दिलेल्या अंकाची स्थानिक किंमत कशी ठरवायची किंवा शोधायची ते पाहूया. एक उदाहरण मी या ठिकाणी लिहितो, लक्ष द्या. 7314 ही संख्या मी या ठिकाणी लिहिली. ओके, मग या संख्येचं आपण दिल्यानंतर स्थानिक किमती शोधूया प्रत्येक अंकाच्या. एकक स्थानी कोणता अंक आहे? 4 हा अंक आहे. मग 4ची स्थानिक किंमत शोधायची असेल तर काय करावं लागेल आपल्याला? म्हणजेच एकक स्थानच्या अंकाची, तर दिलेल्या अंकाला 1 ने गुणायचं. मग आपला एकक स्थानी अंक आहे 4 गुणिले 1 बरोबर यांचा गुणाकार काय येणार आहे? 4. ठीक आहे, मग 4ची स्थानिक किंमत किती आहे? 4. दशक स्थानी कोणता अंक आहे? 1. मग त्या 1ची स्थानिक किंमत काढण्यासाठी त्या अंकाला 10 या अंक संख्येने गुणायचं, दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत काढत असताना. ठीक आहे, मग तो गुणाकार किती येईल आता? 1 गुणिले 10 बरोबर 10. ही झाली या एक अंकाची स्थानिक किंमत. शतक स्थानी कोणता अंक आहे? 3. मग शतक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत काढण्यासाठी दिलेल्या अंकाला 100 ने गुणूया. गुणाकार किती येईल? 300. बरोबर. मग 3 या अंकाची स्थानिक किंमत आहे 300. त्यानंतर 7 हा अंक आहे. 7 या अंकाची स्थानिक किंमत काढण्यासाठी त्या अंकाला आपण 1000 ने गुणूया. का? कारण तो अंक हजार स्थानी आहे म्हणून. 7 गुणिले 1000 बरोबर किंमत किती आलेली आहे? 7000. 7ची स्थानिक किंमत किती आली? 7000. या पद्धतीने एखादा अंक जर 10,000 या स्थानी असेल तर त्याला 10,000 ने गुणावं लागेल त्याची स्थानिक किंमत काढायला. एखादा अंक लक्ष ठिकाणी किंवा लाख ठिकाणी असेल तर त्याला 1 लाख ने गुणावं लागेल.
याच क्रमाने पुढील स्थानी असणाऱ्या अंकांच्या स्थानिक किमती काढायच्या. ठीक आहे, तीन गोष्टी आपल्या इथं क्लिअर झाल्या पहा. पहिली म्हणजे दर्शनी किंमत म्हणजे काय, त्यानंतर स्थानिक किंमत म्हणजे काय, स्थानिक किमतींची नेमकी नावं कोणती आहेत, एकक, दशक, शतक, हजार, आणि दिलेल्या अंकाची स्थानिक किंमत कशी काढायची, एवढ्या गोष्टी आपण इथे क्लिअर केलेल्या आहेत. ठीक आहे, आता एक छोटं उदाहरण पाहू आपण की कसं प्रश्न इथे विचारला जातो. 345 या संख्येतील 3 या अंकाची स्थानिक किंमत किती आहे असा प्रश्न विचारला, तर मग ती आपण कशी काढणार? आपण आधी 3ची स्थानिक किंमत काय ती शोधूया. कोणत्या स्थानी आहे ती? उजव्या बाजूकडून डाव्या बाजूकडे, एकक, दशक, शतक. 3 कोणत्या स्थानी आहे? शतक स्थानी. मग 3ची स्थानिक किंमत शोधायची असेल तर 3 गुणिले 100, ती किती आली? उत्तर 300. 3ची स्थानिक किंमत किती आली? 300. या पद्धतीने लक्षात आलं. आणि 3ची जर आपल्याला दर्शनी किंमत विचारली तर ते पण आपण पाहिले की जो अंक दिसतो तीच त्याची दर्शनी किंमत, म्हणून 3ची दर्शनी किंमत काय असेल? 3. आणि 3ची स्थानिक किंमत किती आलेली आहे? 300. लक्षात येते तुम्हाला? दर्शनी किंमत ही निश्चित असते, ती बदलणार नाही, परंतु स्थानिक किंमत ही बदलत जाते. एवढ्या गोष्टी क्लिअर झाल्या. पुढचा मुद्दा पाहू, संख्या वाचन. जर एखाद्या व्यक्तीला स्थानिक किंमत ओळखता आली तर त्याला संख्या वाचता येईल. उदाहरणार्थ ही या ठिकाणी मी संख्या लिहिली, जर कोणाला संख्या वाचता आली नाही, त्याची स्थानिक किंमत ओळखता आली नाही तर ती वाचता येणार नाही, पण ओळखता आली तर मग तो बरोबर संख्या वाचेल. एकक, दशक, शतक, शतक स्थानी 1 आहे, 145. लक्षात येतं? त्यामुळे स्थानिक किमतीवर संख्येचं वाचन अवलंबून आहे आणि त्यामुळे आपल्याला स्थानिक किंमत ओळखता आली पाहिजे. दुसरा मुद्दा काय आहे? संख्यांचा लहान मोठेपणा. जर संख्यांची स्थानिक किमतीनुसार वाचन करता आलं तर लहान मोठेपणा ठरवता येईल. उदाहरणार्थ तेच घेऊया आपण, 145 ही एक संख्या आहे आणि 324 ही एक संख्या आहे. मग यातील कोणती संख्या लहान आणि कोणती संख्या मोठी, तर त्याच्या स्थानिक किमतीवरून आपल्याला ठरवता येऊ शकतं. 300 मोठे की 100 मोठे, आपोआपच कळतं 324 ही संख्या 145 पेक्षा मोठी आहे. ठीक आहे, मग लहान मोठेपणा ठरवता आला की दिलेल्या संख्येचा चढता आणि उतरता क्रम ठरवता येतो. उदाहरण घेऊया, 145, 126, 324 या संख्या चढत्या क्रमाने मांडायच्या आहेत. तर मग चढत्या क्रमाने मांडायच्या म्हणजे काय करायच्या, त्यांना संख्यांची किंमत वाढत गेली पाहिजे. मग सर्वात छोटी संख्या आपल्याला अगोदर घ्यावी लागेल. कोणती आहे या तिन्हीपैकी? 126. म्हणून सुरुवातीला आपण घेऊया 126. त्यानंतर कोणती संख्या थोडीशी मोठी आहे तिच्यापेक्षा? उरते 145. 145 घेतली. सर्वात शेवटी कोणती संख्या उरली? 324. ती शेवटी घेतली. हा झाला चढता क्रम. मग हे केव्हा कळालं? तर ती संख्या वाचता आली, स्थानिक किंमत समजली तेव्हा. ठीक आहे, त्यामुळे स्थानिक किंमत ओळखणं आणि त्याचा सराव करणं अत्यंत गरजेचं आहे. आता आपण या सर्व गोष्टी समजून घेतल्या तर या आधारावर आपण काही उदाहरणं सोडूया जी की नवोदय परीक्षेमध्ये येऊ शकतात किंवा नवोदयमध्ये येणाऱ्या प्रश्नांसाठी त्यांची हेल्प होऊ शकते आपल्याला. पहिलं उदाहरण काय आहे या ठिकाणी पहा, 3,29,000 111. ठीक आहे, 3,29,111 ही संख्या आकड्यामध्ये कशी लिहितात? ठीक आहे, लिहूया आपण 3,29,111. लक्ष ठिकाणी किंवा लाख ठिकाणी 3 आहेत का? 29,000 म्हणजे 10,000 ठिकाणी 29 आहेत का? 100 म्हणजे एकच आहेत का शतक ठिकाणी आणि 11 आहेत का? याची आपण अगोदर खात्री करूया, कन्फर्म करूया. एकक, दशक, शतक, हजार, दस हजार आणि लक्ष. मग ही संख्या बरोबर आहे तर पर्यायामध्ये कोणत्या नंबरला ही दिलेली संख्या आहे शोधूया आणि पर्याय क्रमांक सी 3,29,111 हा आपला योग्य पर्याय आहे. ठीक आहे, पुढचे उदाहरण पाहू. 9,84,706 ही संख्या आकड्यामध्ये कशी लिहितात? परत त्याच पद्धतीचं उदाहरण आहे, 9,84,706. ठीक आहे, या ठिकाणी फक्त काळजी काय घ्यावी लागणार आहे आपल्याला, दशक स्थानी कोणताही अंक नव्हता, 706 थेट दिलेलं होतं, म्हणजे दशक स्थानी 0 येणार हे निश्चित आहे. या गोष्टींकडे आपण लक्ष द्यावं. पर्याय क्रमांक कोणता बरोबर असणार आहे आपला? 9,84,706, पर्याय नंबर बी हे आपलं उत्तर असेल. पुढचं उदाहरण घेऊया. 5ची दर्शनी किंमत आणि 5ची स्थानिक किंमत कोणत्या संख्येमध्ये? 509 मध्ये, यातील फरक काढा. ओके, तर आपण दिलेली संख्या घेऊया अगोदर, ती आहे 509 आणि आपल्याला दर्शनी आणि स्थानिक किंमत कोणत्या अंकाची विचारली? ती आहे 5 या अंकाची. ओके, मग सुरुवातीला आपण 5ची दर्शनी किंमत लिहूया, ती किती असणार आहे? जो अंक दिसतोय तीच त्याची दर्शनी किंमत असणार आहे, म्हणजे किती असणार आहे? ती आहे 5. 5ची स्थानिक किंमत किती असणार आहे? ती असणार आहे 500. ओके, आणि मग काय विचारलं आपल्याला? त्यातील फरक विचारलेला आहे. मग हा फरक काढायचा म्हणजे काय करायचं? 500 वजा 5. ठीक आहे, 500 वजा 5, मग उत्तर किती येणार आहे आपली? 10तून 5 गेले, 5 राहिले, या ठिकाणी 9 आणि इथून 1 गेल्यामुळे 4, 495 हा आला फरक. पर्याय क्रमांक कोणता आहे? ए नंबरचा पर्याय आहे. ठीक आहे, इथे हा शब्द लक्षात ठेवा, फरक. फरक म्हणजे काय असतं? तर दिलेल्या संख्यातील वजाबाकी. या वजाबाकीसाठी शब्द कोणता वापरला जातो? फरक हा शब्द वापरला जातो. या उदाहरणामध्ये काय विचारले पाहूया. 7ची दर्शनी किंमत आणि 7ची स्थानिक किंमत यातील फरक काढा आणि संख्या आहे 7821. ठीक आहे, मग 7821 या संख्येमध्ये 7ची दर्शनी किंमत आणि 7ची स्थानिक किंमत यातील फरक काढायचा आहे आपल्याला. ओके, मग कसं काढणार? सेम पहिल्या उदाहरणासारखं दिलेली संख्या लिहूया 7821, यामध्ये 7ची दर्शनी किंमत ती जो अंक आहे तीच त्याची दर्शनी किंमत असणार आहे, म्हणजे 7ची स्थानिक किंमत ती किती असणार आहे ती शोधावी लागणार आहे आपल्याला, कारण 7 कोणत्या स्थानी आहेत? एकक, दशक, शतक आणि हजार. 7000 स्थानी आहेत म्हणून त्या 7ची स्थानिक किंमत असणार आहे 7000. या दोघातील काय करायचं आपल्याला? फरक काढायचा आहे. मग वजाबाकी करूया, 7000 वजा 7, उत्तर किती येतं आपलं? 10तून 7 गेले, 3 राहिले, या ठिकाणी 9, या ठिकाणी पण 9, 7ला एक तिकडे गेला होता, इथे राहिले होते 6, मग 6, उत्तर किती आलं? 6993. आणि पर्याय क्रमांक कोणता आहे? सी हा आपला योग्य पर्याय आहे. ठीक आहे, पुढचं उदाहरण पाहूया. 2,02,000 याला अंकात लिहिल्यास ते पुढीलपैकी असेल.
काय संख्या विचारलेली आहे? 2 लाख. लक्ष ठिकाणी किंवा लाख ठिकाणी 2 आहे, बरोबर. परत 2000 विचारलेले आहे, म्हणजे हजार 10,000 ठिकाणी काही आहे का? काहीही विचारलेलं नाही. मग हे 10,000 ठिकाणी 0 घेऊया आणि पुढे हजार ठिकाणी परत 2 आहे आणि त्याच्या पुढे पुढील संख्या आपल्याला लिहायची आहे. ठीक आहे, या पद्धतीने एकक दशक शतक हजार स्थानी कोणता अंक आला? 2000 आलेला आहे. 10,000 स्थानी 0 आणि लक्ष ठिकाणी 2. मग परत कन्फर्म करून घेऊ, एकक दशक शतक हजार, 2000 आले, 10,000 स्थानी 0 आहे, लाख लाख ठिकाणी परत 2 आहे, 2,02,000. मग या पद्धतीचा पर्याय कोणता आहे आपला या ठिकाणी शोधला तर तो असणार आहे पर्याय क्रमांक सी, जे की आपलं बरोबर उत्तर असेल. ओके, पुढचा प्रश्न घेऊ. 5,43,823 या संख्येतील 3च्या स्थानिक किमतीतील फरक किती? ठीक आहे, आपल्याला काय प्रश्न दिलेला आहे? 3च्या स्थानिक किमतीतील फरक किती? तर पाहूया हे उदाहरण कसं सोडवता येईल. अगोदर दिलेली संख्या लिहूया, 5,43,823. ठीक आहे, यातील कोणत्या अंकाची स्थानिक किंमत विचारली? 3. मग आता इथे 2 मधील फरक काढावा लागतो. मग या 3 कडेच पाहायचं का, तर दुसरा एखादा 3चा अंक आहे का? येस, या ठिकाणी पण एक 3चा अंक दिलेला आहे, 3 हा अंक दिलेला आहे. मग या 2 3च्या स्थानिक किमतीतील फरक आपल्याला काढायचा आहे. सुरुवातीला एकक स्थानी हे 3 आहेत, म्हणून या 3ची स्थानिक किंमत किती असणार आहे? ती असणार आहे 3, कारण 3 गुणिले 1 एकक स्थानी असल्यामुळे ती आहे 3. पुढचे 3 कोणत्या स्थानी आहेत? एकक, दशक, शतक आणि हजार. हे 3 हजार स्थानी आहेत, म्हणून या 3ची स्थानिक किंमत किती असणार आहे? या 3ची स्थानिक किंमत असणार आहे 3000, कारण ते हजार स्थानी आहे. ओके, आणि या दोघातील काय विचारले आपल्याला? दोन्हीच्या स्थानिक किमतीतील फरक. मग या ठिकाणी आपण या दोन दिलेल्या अंकांच्या स्थानिक किमतीची वजाबाकी करूया. 3000 वजा 3 आणि सेम या पद्धतीने ही वजाबाकी सोडवली असता उत्तर काय येणार आहे? 2997. पर्याय क्रमांक कोणता आहे शोधा. बरोबर, पर्याय ए हा या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. लक्षात येते तुम्हाला? फरक काढतोय म्हणजे वजाबाकी करतोय आणि दिलेल्या अंकांच्या स्थानिक किंमत पण लक्षात घेतोय आपण. ठीक आहे, पुढचे उदाहरण पाहूया. 44,444 या संख्येतील दशक स्थानच्या व सहस्त्र स्थानच्या अंकांच्या स्थानिक किमतींची बेरीज ही आहे. इथे काय विचारलं आपल्याला? दशक स्थानचा अंक आणि सहस्त्र स्थानचा अंक. यासाठी आपल्याला काय गरजेचं होतं? या ठिकाणी आपल्याला स्थान ओळखता आलं पाहिजे, ते ओळखूया आपण. आता पहिली दिलेली संख्या लिहूया, 44,444. कोणत्या स्थानचा अंक विचारला आपल्याला? दशक स्थानी. मोजूया आपण, एकक दशक, दशक स्थानी हे 4 आहे. मग या दशक स्थानच्या 4ची स्थानिक किंमत किती येते? आपल्याला विचारलेला स्थानिक किंमत आहे, दशक स्थानच्या असल्यामुळे 40. त्यानंतर कोणत्या स्थानचा अंक घेतला? सहस्त्र. सहस्त्र याचा अर्थ काय दिलेला आहे? हजार. ठीक आहे, मग हजार स्थानी कोणता अंक आहे? एकक, दशक, शतक, हजार. हजार स्थानी परत 4 आहे, परंतु या हजार स्थानच्या 4ची स्थानिक किंमत किती असणार आहे? ते हजार स्थानी असल्यामुळे ती असणार आहे 4000. ठीक आहे, मग या दोघांची बेरीज किती येणार? 4000 अधिक 40. उत्तर काय असणार आहे? 4040. ठीक आहे, पर्याय क्रमांक कोणता आहे मग? बरोबर, पर्याय क्रमांक बी हा या प्रश्नाचं उत्तर असेल. ठीक आहे, पुढे पाहूया पुढचा प्रश्न.
84,321 या संख्येतील 8 व 3 या अंकांच्या स्थानिक किमतीमधील फरक कोणता? पहा प्रश्न कसा पुढे जसं जातोय आपण थोडीशी काठिण्य पातळी वाढते. आपल्याला काय केलं या ठिकाणी शब्दामध्ये संख्या दिलेली आहे, म्हणजे तिच्या अगोदर आपल्याला अंकामध्ये रूपांतर करावं लागेल, त्यानंतर जे दिलेले अंक आहेत ते पाहावे लागतील आणि त्यांच्या स्थानिक किमती काढाव्या लागतील आणि त्यानंतर फरक काढावा लागेल. यामुळे आपल्याला वाटतं की काय करायचं ते लक्षात येत नाही, परंतु सराव केला तर असे उदाहरण तुम्ही सहज सोडू शकता. दिलेली संख्या लिहूया मग, 56 लक्ष म्हणजे 56,84,321. दिलेली संख्या आपण अंकामध्ये लिहू. आता कोणते अंक स्थान विचारलेत आपल्याला? 8 व 3. ते इथे 8 आहे, इथे 3 आहे, यांच्या स्थानिक किमती काढू. 3ची स्थानिक किंमत काढायची आपल्याला, एकक, दशक आणि शतक. 3 आहेत शतक स्थानी, म्हणून 3ची स्थानिक किंमत किती येणार? शतक स्थानी असल्यामुळे 3 गुणिले 100 बरोबर 300. ठीक आहे. पुढचा अंक कोणता आहे? 8. 8ची स्थानिक किंमत काढूया. एकक, दशक, शतक, हजार आणि 10,000 किंवा 10,000, म्हणजे 8ची स्थानिक किंमत किती येते आता? 10,000 स्थानी असल्यामुळे 8ला आपण 10,000 ने गुणलं म्हणजे त्याचं उत्तर किती आलं? 80,000. ठीक आहे. मग या दोन्हींचा आपल्याला फरक विचारलेला आहे. फरक म्हणजेच आपल्याला माहिती आहे काय करायचं, वजाबाकी. मग 80,000 वजा 300 ही वजाबाकी सोडवली असता उत्तर काय येणार आहे? 79,700. ठीक आहे. आता ही वजाबाकी करायची सराव आपल्याला फास्ट झाला पाहिजे, म्हणजे आपले उत्तर पण फास्ट येईल. पण फास्ट करण्याच्या आधी आपल्याला काय माहित असलं पाहिजे की करायचंय काय नेमकं. ठीक आहे. तर मग 79,700 आपला पर्याय आहे, पर्याय क्रमांक बी. ठीक आहे. पुढचं उदाहरण घेऊ. 18,759 या संख्येतील कोणत्या अंकाचे स्थानीय मूल्य सर्वात अधिक आहे? ठीक आहे, हा आपला प्रश्न आहे. मग ही संख्या लिहू आपण अगोदर 18,759. ओके. यातील स्थानीय मूल्य विचारले आपल्याला, स्थानीय आणि शब्द कोणता आलाय? मूल्य. मूल्य या शब्दाचा अर्थ काय किंवा दुसरा शब्द कोणता आपल्या बोली भाषेत आपण अगोदर घेतलाय? किंमत. मूल्य म्हणजे किंमत, म्हणजे कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सर्वात जास्त आहे या दिलेल्या संख्येमध्ये. ठीक आहे. मग स्थानीय किंमत कोणीकडे वाढत जाते? डाव्या बाजूला वाढत जाते. पाहूया मग आपण. 9 हे एकक स्थानी, दशक स्थानी, शतक स्थानी, हजार स्थानी आणि 10,000 स्थानी. ठीक आहे. मग सर्वाधिक स्थानिक किंमत कोणत्या अंकाची आहे? आपण सर्वांच्या स्थानिक किमती काढू वाटलं तर. 9ची स्थानिक किंमत 900, सॉरी 900 नाही, या ठिकाणी एकक स्थानी हा अंक आहे. 9ची स्थानिक किंमत 9, कारण तो एकक स्थानी आहे. 5ची स्थानिक किंमत आहे दशक स्थानी असल्यामुळे 50. 7ची स्थानिक किंमत आहे शतक स्थानी असल्यामुळे 700. 8 हा अंक हजार स्थानी आहे, म्हणून 8ची स्थानिक किंमत किती आहे? 8000. 1 हा अंक दशसहस्त्र किंवा 10,000 या स्थानी आहे, म्हणून 1ची किंमत किती झाली? 10,000. मग आता आपण सहज ओळखू शकतो कोणत्या अंकाची स्थानिक किंमत सर्वाधिक आहे. 10,000 ही सर्वाधिक किंमत आहे, ती कोणत्या अंकाची आहे? 1ची. म्हणून कोणत्या अंकाचं सर्वाधिक स्थानीय मूल्य आहे? 1चं. आणि यातील पर्याय क्रमांक कोणता बरोबर आहे? 1. पर्याय क्रमांक 1 हे आपल्या प्रश्नाचं या उत्तर असेल. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ज्या आपण बाबी आजच्या उदाहरणामध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यासल्या.
त्या बाबी तुम्हाला समजल्या असतीलच. कोणकोणत्या बाबी शिकलो आपण, कोणकोणते मुद्दे शिकलेलो आहोत आपण आजच्या व्हिडिओमध्ये? तर पहिली गोष्ट आपण पाहिलं की संख्या म्हणजे काय. ओके. दुसरा मुद्दा पाहिला आपण दर्शनी किंमत काय असते. तिसरा मुद्दा पाहिला स्थानिक किंमत म्हणजे काय असते. आणि या तिन्ही गोष्टींच्या आधारावर आपण काही उदाहरणं सोडवली आणि ही उदाहरणं तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या नवोदय परीक्षेमधील येणाऱ्या उदाहरणांचा सराव करण्यासाठी खूप मदतीची ठरते. ठीक आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जी लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करून याच घटकावर आधारित असणारे उदाहरणं सोडवा आणि सराव करा, जेणेकरून हा शिकलेला भाग पक्का होईल. ठीक आहे. आणि त्याच उदाहरणांच्या खाली तुम्हाला आन्सर की दिलेली आहे. आन्सर की म्हणजे काय, की दिलेल्या उदाहरणांची उत्तरं कोणती आहेत. समजा 1 नंबरचा उदाहरण असेल तर त्याचा पर्याय कोणता बरोबर आहे, हे आपल्याला या लिंकवर क्लिक केल्यानंतर जी प्रश्नपत्रिका किंवा जी उदाहरणं दिसतील त्यांच्या खाली दिलेली आहे, त्याच्या मदतीने तुम्ही ते शोधायचं की आपण सोडवलेलं उदाहरण बरोबर सोडवलं किंवा नाही. परंतु ते उदाहरण नक्की सोडवा, कारण सराव केला तरच या सगळ्या शिकलेल्या गोष्टी आपल्या लक्षात राहतील, नाहीतर राहणार नाही. आणि दुसरा महत्त्वाचा भाग काय आहे की हा जो व्हिडिओ आहे तो पहिल्या धड्याचा भाग पहिला होता, असे अजून पहिल्या धड्याचे भाग 4 बाकी आहेत. तेव्हा पुढचा व्हिडिओ पहा, उदाहरणं सोडवण्याचा सराव करा, आपण नवोदय परीक्षेमध्ये नक्की यशस्वी होऊ, त्यासाठी आपण तयारी करू. ठीक आहे, चला तोपर्यंत बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.